20 कोटी रुपयांतून तयार होणार चंद्रपूर विधानसभा मतदारसंघातील 100 पांदण रस्ते. आमदार किशोर जोरगेवार यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश आले असून मातोश्री ग्रामसमृद्धी शेत पांदण रस्ते योजनेअंतर्गत चंद्रपूर विधानसभा मतदारसंघातील 100पेक्षा अधिक पांदण रस्त्यांना मंजुरी देण्यात आली आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठीची सोय मोठ्या प्रमाणात सुधारेल, तसेच शेतीमाल वाहतूक व बाजारपेठेपर्यंत पोहोचण्याचा मार्ग अधिक सुलभ होणार आहे. आतापर्यंत ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना पावसाळ्यात चिखल, पाणथळ आणि वाहतुकीच्या अडचणीमुळे शेतात जाणे कठीण व्हायचे. त्यामुळे शेती उत्पादन खर्च वाढत होता आणि वेळेवर शेती कामे करण्यास अडथळे येत होते. मंजूर झालेल्या पांदण रस्त्यामुळे आता शेतकरी बांधवांचा श्रम व वेळ दोन्ही वाचणार असून पीक उत्पादन बाजारात नेण्याचे मार्गही सुकर होणार आहेत. या मंजुरीने ग्रामीण जनतेत मोठा आनंद व्यक्त करण्यात येत आहे. या निर्णयाबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, रोजगार हमी मंत्री भरत शेठ गोगावले यांचे आमदार किशोर जोरगेवार यांनी आभार व्यक्त केले. चंद्रपूर विधानसभा मतदारसंघातील गावोगाव रस्ता विकासाचा प्रश्न जलदगतीने मार्गी लागत असून ग्रामीण भागात सर्वांगीण प्रगतीचा नवा अध्याय सुरू झाला आहे.